ननदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य ढोल वाजून स्पर्धेचं उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील ननदी येथील जागृत देवस्थान, ग्रामदैवत व कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील भाविकांचं श्रद्धास्थान श्री हालसिद्धनाथ देवाच्या यात्रेत आज शुक्रवार दिनांक 18 रोजी रात्री 8 वाजता भव्य ढोलवादन स्पर्धेचं उद्घाटन श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यात्रेचा मुख्य दिवस दिनांक 19 एप्रिल रोजी पहाटे भाविकांच्याकडून दंडवत सेवा होणार आहे. सकाळी 11 वाजता आंबील घागर मिरवणूक व त्यानंतर नाथांची विधिवत धार्मिक पूजन व महाप्रसादानं होणार आहे. तर दिनांक 20 रोजी पहाटे कृष्णा डोणे वाघापूरकर यांच्याकडून व सचिन पुजारी नंदी यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार आहे व महानैवेद्याचा कार्यक्रम होईल. तसेच दिनांक 21 रोजी सायंकाळी नाथांची पालखी प्रदक्षिणा, भंडाऱ्याची उधळण व नारळ उडवण्याचा कार्यक्रम होणार असून यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यानच्या काळात ढोल वाजून स्पर्धा, धनगरी ओव्यांचा कार्यक्रम तसेच घोडागाडी, बैलगाडी इत्यादी शर्यती व विविध मनोरंजनाचे कार्यक्रम होणार आहेत. दरम्यान यात्रेमध्ये यात्रा कमिटी व ग्रामपंचायत नंदी यांच्याकडून पाणी व विद्युत पुरवठ्याची सुव्यवस्था ठेवण्यात आली आहे. संपतराव थोरात, नंदी.